आत भुकेनं चिरमटलेल्या आतड्याचं भविष्य त्या तळहातावर दिसत नाही दादा. आत भुकेनं चिरमटलेल्या आतड्याचं भविष्य त्या तळहातावर दिसत नाही दादा. आणि आत थैमान घालणारी भूक बाहेर कधीच दिसत नाही दादा. तुम्ही लाख देत असाल मिसाल भुकीची किंवा समीकरणे, तुम्ही लाख देत असाल मिसाल भुकीची किंवा समीकरणे, पण त्या समीकरणात भूक असेलच असं नाही आणि समद्यांना भूक कळेलच असं नाही. भूक कळायला भुकेचा आतल्या खोल गर्भाशयात उगम व्हावा लागतो. भूक कळायला भुकेचा आतल्या खोल गर्भाशयात उगम व्हावा लागतो आणि आतला टाहो ऐकून त्या भुकेचा साक्षात्कार व्हावा लागतो. उगाच भुकेला आपण ओरखडत बसतो त्या कोऱ्या करकरीत कागदावर. उगाच भुकेला आपण ओरखडत बसतो त्या कोऱ्या करकरीत कागदावर आणि लिहितो निरनिराळ्या विचारांच्या निरनिराळ्या भुकेच्या व्याख्या. पण खरं सांगतो दादा, पण खरं सांगतो दादा, मी घाबरतो त्या भुकेविषयी लिहायला, तिचं वर्णन करायला. तिची दहशत माझ्या डोळ्यापुढे येते, तिची दहशत माझ्या डोळ्यापुढे येते आणि माझी लेखणी स्तब्ध होऊन जाते, आणि माझी लेखणी स्तब्ध होऊन जाते. धन्यवाद.
धन्यवाद. स्वागताध्यक्षांना विनंती, कृपया त्यांना सन्मानित करायचं आहे. यानंतर.